Hello everyone, Saiyansh Kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पुणेरी स्टाईलची चटपटीत Misal-pav. तर त्यासाठी मी इथे 4 बटाटे उकडून घेण्यासाठी ठेवलेले आहेत आणि इथे 1 ते 1.5 ग्लास गरम पाण्यामध्ये मटकी पण उकडून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी अद्रक, लसण, कोथिंबीरची 1 चम्मच पेस्ट टाकलेली आहे, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे गरम पाण्यामध्ये. आणि इथं ही अशी मोड आलेली छान मटकी पाण्यात उकळून घेत आहे. तर ही उकळेपर्यंत इथे आपण मग ह्याचा मसाला तयार करून घेऊत. आपण ह्याचा मिसळचा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे ना एक कांदा आहे तो कट करून भाजून घेत आहे आणि ह्याला छान असं भाजून घ्यायचं. थोडंसं भाजत आला की वरून थोडंसं तेल टाकून आणखीन छान भाजायचं. एक टोमॅटो कट करून त्याच्यातच भाजून घेतलेला आहे मी आणि छोटं खोबरं आहे ते पण असं कट केलेलं आहे आणि असं ह्याला छान असं भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर खडे मसाले घेतलेले आहेत मी, धने, विलायची, लवंग, मिरे, दालचिनी, फूल, जिरे, बडीशोप थोडीशी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार खडे मसाले घ्या. मी हे खडे मसाले घेऊन ह्याची मिक्सरमधून छान अशी पावडर करून घेत आहे. आणि ती पावडर केल्यानंतर तो जो कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजलं होतं त्याची पेस्ट, हे सगळी ग्रेव्ही एकत्र मिक्सरमध्ये छान अशी बारीक करून घ्यायची आहे आपल्याला ही. आणि एका कढईमध्ये 4 पळी तेल टाकून मी ना हे अशा प्रकारे हे मसाला त्याच्यात छान असा फ्राय करून घेत आहे. म्हणजे एकदम मस्त असा तळून घेत आहे तो सगळा केलेला तयार मसाला असा छानपैकी तळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा मसाला असा व्यवस्थित तळल्यानंतर 2 चम्मच अद्रक, लसण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची वरून त्याच्यात आणि ती पण छान तळून घ्यायची. आणि त्यानंतर इथे अंबारी चटपटी मसाला आणि हे पावभाजी मसाला 1 चम्मच, काळा मसाला घरगुती आणि लाल तिखट, हळद, हिंग, धने पावडर हे सगळे मसाले एकत्र करून याच्यात टाकलेले आहेत. आणि ही उकडलेली मटकी मग उकळायला ठेवली होती ती याच्यात टाकून आवश्यकतेनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि बटाटे पण आपले तोपर्यंत उकडलेले आहेत, तर बटाटे मॅश करून घेते मी थोडेसे असे. आणि छान असे बटाटे पण उकडून मॅश झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण मिसळचा असा रस्सा टाकून घेऊया, छान असा तर्रीदार मिसळचा रस्सा छान तयार झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा असा चिवडा टाकू, फरसाण टाकूयात. तर हे अशा प्रकारे हे असा मी फरसाण टाकत आहे. तर हे पाहू शकता तुम्ही आपली याच्यामध्ये आवश्यकतेनुसार असा फरसाण टाकायचा आहे. आणि पाहू शकता तुम्ही हे आपली पुणेरी एकदम चटपटीत मिसळ थाळी तयार झालेली पण आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी 10 ते 15 मिनिटात पटकन होणारी थाळी आहे ही. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे एकदा तरी. तर व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.